नमस्कार, मी इथे आज सुंदर छान असं ससा टोपडं बनवणार आहे आणि तेही कॉटनच्या कपड्यामध्ये. मी इथे एक डिझाईनचा कपडा घेतला आहे आणि आतल्या साईडला लावण्यासाठी हा कॉटनचा कपडा घेतला आहे बघा. आता याचं माप बघूया आपण. तर मी टोपड्याची पूर्ण उंची घेणार आहे 8 इंच. हे बघा, टोपड्याची पूर्ण उंची 8 इंच आहे आणि रुंदी घेणार आहे 15.5 इंच रुंदी घेतलेली आहे बघा. आणि टोपड्याला इथं बांधण्यासाठी इथं नॉटसुद्धा घेतलेली आहे. तर नॉटची रुंदी बघूया. रुंदी घेतलेली आहे 1.25 इंच आणि नॉटची उंची घेतलेली आहे 11 इंच. तर चला तर मग आता आपण शिलाई करून घेऊया. आता पहिल्यांदा मी या आता हे दोन कापड एकत्र करून इथे मी तिन्ही साईडला असं शिलाई करून घेणार आहे. आणि इथं बघू शकता, इथे मी नॉटसुद्धा तयार करून घेतलेले आहेत. तर आता इथं शिलाई करताना काय करायचं आहे, ही जी नॉट आहे ती या कोण्याला आपल्याला इथं अशी लावून घ्यायची आहे आतल्या साईडला. तर हे बघा, इथं आतल्या साईडला लावून घ्यायची आणि इथं शिलाई करून घ्यायची. इथं आता पाहू शकता, इथं मी नॉट ठेवलेली आहे, दोन्ही कापडाच्या मध्ये नॉट ठेवलेली आहे. जिथं नॉट ठेवायची तिथं आपल्याला टीप थोडीशी मागं पुढं करायची आणि दाब टीप घेऊन घ्यायची. सेम त्याच पद्धतीने मी इथं सुद्धा नॉट ठेवलेली आहे आणि इथं शिलाई करून घ्यायची. आता इथं आपल्याला कपडा सरळ करून घ्यायचा. पूर्ण मी आता तिन्ही बाजूनी शिलाई करून घेतले आणि ही जी ओपन बाजू आहे ती आपल्याला हा असा आतल्या साईडला कपडा घ्यायचा आणि इथून अशी परत अशी ही एक शिलाई करून घ्यायची. तर इथं मी शिलाई करून घेते. तर इथं बघा, मी परत एकदा ही अशी दाबटीप करून घेणार आहे. आपण लहान मुलांना उलनची टोपी बाहेरून विकत आणतो, तर त्यापेक्षा आपण हे घरच्या घरी कॉटनच्या कपड्यातून खूप सुंदर असं ससा टोपडं हे तयार होतं. तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करा, खूप छान तयार होतं. इथं पाहू शकता, पूर्ण मी चारी बाजूनी दाबटीप करून घेतलेले आहे आणि आता आपल्याला या टोपीचा मध्य सेंटर वरच्या साईडने काढायचा आहे. तर अशी टोपी ही घडी घालायची आणि इथं आपल्याला हे बरोबर मध्य सेंटर आहे, तर इथं आपल्याला असं खूण करून घ्यायची. तर इथं बघा, हा याचा टोपीचा मध्य सेंटर आहे. आणि आता आपल्याला इथं मधल्या पार्टसाठी आपल्याला कपडा लावायला काढून घ्यायचा आहे. अस्तरचा कपडा एक आणि एक डिझाईनचा कपडा घेतलेला आहे. तर इथं त्याचं माप बघूया.
4.5 इंचाचा कपडा आहे, रुंदी 4.5 इंच आणि बरोबर लांबीसुद्धा 4.5 इंचच आहे आणि सेम याच मापाने हा कपडा घेतलेला आहे. तर याला आता आपण चारी बाजूनी शिलाई करून घेऊया. हे बघा, आधी एक शिलाई करून घ्यायची इकडल्या साईडनं. शिलाई झाल्यानंतर हे असं ओपन करायचं आणि मग आपल्याला इथून शिलाई करायची तिन्ही बाजूनी. पूर्ण चारी बाजूनी मी शिलाई केलेली आहे आणि जे आपण आतल्या साईडला कापड घातलेलं आहे ते खालच्या साईडला करायचं. आणि आता इथं बघा, आपण हे आता याच कापडाचं असं घडी घालायची, अशी घडी घालायची आणि याचा मध्य काढायचा. बघा, हा आहे मध्य आणि ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत आपल्याला अशी एक लाईन करून घ्यायची तिरकी, म्हणजे असा त्रिकोणी आपल्याला इथं आपल्याला हा कपडा हवा आहे. पाहू शकता, हा असा त्रिकोणी कपडा आहे. तर आपल्याला आता शिलाई करून घ्यायची यावरून आणि हे बाजू आपल्याला कट करून घ्यायची. मी इथं आता अशी शिलाई करून घेतलेली आहे. हा कपडा जोडून घ्यायचा आहे. इथे आता त्रिकोणी कपडा आपला शिलाई करून झालेला आहे. आणि इथं बघा, आता हा जो आपण टोपड्याचा जो आपण मध्य काढला होता तिथून आपल्याला आता शिलाई करायची आहे. तर इथं बघा, आता ही जी टोपड्याची ही बाजू आहे ती या त्रिकोणावरती असं ठेवून आपल्याला शिलाई करायची आहे. तर आधी मी शिलाई करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते.
इथे एक शिलाई झालेली आहे.
आणि आता ही बाजू आपल्याला इथं अशी लावून घ्यायची आहे. तर बघा, ही अशी शिलाई करून घ्यायची. बरोबर हा त्रिकोण इथं जोडलेला आहे आणि हा जो मध्य आहे तो आता मध्य इथं करून आपल्याला ही अशी करून आपल्याला शिलाई करायची आहे. तर बाजू आपण ही टोपडा आपण उलटं करूया आणि बरोबर याचा मध्य बघूया कुठं आहे. आणि बरोबर हा त्रिकोणाचा हा कोणा आहे तो या मध्याला बरोबर असं जोडून घ्यायचा आणि इथून आपल्याला एक शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा, आता इथं ही शिलाई करून घेतलेली आहे. हे बरोबर असे वरचे कान असे बाहेर काढायचे आणि आता परत एकदा आपल्याला याचा मध्य काढून घ्यायचा. बरोबर खालच्या साईडला इथं जो मध्य आहे तो काढून घ्यायचा. इथं याचा मध्य काढलेला आहे. इकडून अर्धा इंच कपडा घ्यायचा आणि इकडून अर्धा इंच आणि इथून आपल्याला एक शिलाई करायची आहे.
आता इथं पाहू शकता ससा टोपला आपलं झालेलं आहे तयार. मी एक आता तांब्याला घालून दाखवते तुम्हाला. पाहू शकता ससा टोपडा आता इथं तयार झालेला आहे आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. असं आपण घरच्या घरी हे ससा टोपडं बनवू शकतो. नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.